ग्रामपंचायतनं आम्हाला 2019मध्ये 40 बाय 30, 80, 30 बाय 40चा ही प्लॉट त्यांनी येऊन प्रत्येक घराला, प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर त्यांनी ऑनलाईन केलेला आहे आणि ती अजून तसली काही पक्की माहिती नाही. ही काहीतरी उगाच चुकीची माहिती देऊन काम केलेलं आहे.
मसलगा, गौर मसलगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणातील गायराने जे पिढ्यानपिढ्या राहत आहेत, 40-50 वर्षापासून जे नागरिक वास्तव्य करत आहेत आणि त्यांच्या जी समस्या आहेत की कबाले मिळत नाहीत किंवा आटाचे उतारे मिळत नाहीत, त्यामुळं शासकीय लाभापासून किंवा इथल्या शासकीय योजनेपासून, रस्त्यापासून, चांगल्या दर्जेदार सोया सुविधेपासून हे जी वस्ती आहे ती निश्चितच वंचित राहत आहे. त्याबद्दल बोलण्यासाठी या जागेवरले जे मूळ निवासी आहेत किंवा रहिवासी आहेत त्यांच्याकडूनच हे आपण समस्या जाणून घेऊ. बोला तुम्ही. ठीक आहे. तर या ठिकाणी इथले तरुण तडफदार नागरिक त्यांच्या बोलताना उत्साह दिसत होता किंवा इथल्या म्हणजे जे चुकीचे म्हणजे हे आहेत, पॉइंट आहेत त्याबद्दल निश्चितच बोलत होते, तर त्यांच्याशीच आपण बोलू आपण.
नमस्कार, मी हज्जू लालू सय्यद. माझी जन्मभूमी हीच आहे आणि कर्मभूमी हीच आहे आणि मला माहीत नाही की गायरान आहे म्हणून अजून बी. आत्ता मला ह्या 4 वर्षामध्ये कळत आहे की गायरान आहे म्हणून ही, आणि गायरान असं आहे म्हणून ही आता कसं कळालं की ग्रामपंचायतनं आम्हाला 2019मध्ये 40 बाय 30, 80, 30 बाय 40चा ही प्लॉट त्यांनी येऊन प्रत्येक घराला, प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर त्यांनी ऑनलाईन केलेला आहे आणि ती अजून तसली काही पक्की माहिती नाही. ही काहीतरी उगाच चुकीची माहिती देऊन काम केलेलं आहे. अजून आम्हाला पक्की आमच्यापर्यंत आली. आणि दुसरी गोष्ट, राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची योजना फक्त लाईट आणि पाणी ह्याच्या पलीकडे दुसरी काहीच नाही इथं. आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत कसल्याही गोष्टीचा लाभ मिळाला नाही इथं. आणि अन्यथा अजून दुसरी गोष्ट, इथं फक्त मताचा तर वापर होतोयच, पण दुसरी गोष्ट इथं राजकारण होतंय न होतंय ही आम्हाला माहीत नाही. अजून तेवढा काय आम्हाला त्याच्यातला अभ्यास नाही. पण एवढी गोष्ट आहे की इथं कुठेतरी बारक्या घटकाला आणि बारक्या वर्गाला कुठेतरी न्याय मिळावा आणि त्यांना त्यांची जागा काबीज करून देण्यात यावी अशी एक शासनाला आणि नम्र विनंती आहे माझी की त्यांना तात्काळ ही शासनाला मेसेज पोहोचावा. आतापर्यंत बरेच, आता माझी ग्रामपंचायत काय, गाव काय आणि तालुका निलंगा काय, सगळेच जिल्हा काय, ही बारक्या घटकाचा विचार करून सगळ्या तालुक्याच्या बॉडीनं म्हणा, निलंग्याच्या बॉडीनं म्हणा, ही फक्त छोट्या मोठ्या लोकांचा आणि बारक्या घटकाचा विचार करावा, हीच माझी मागणी. बस.
ठीक आहे. तर अशा पद्धतीने हाजू सय्यद यांनी या या जागेसंदर्भात जी समस्या आहे ती अतिशय समर्पक आणि योग्य शब्दामध्ये किंवा अभ्यासपूर्ण पद्धतीने तळमळीतून, अभ्यासपूर्ण का म्हणतोय, त्यांनी जगलंय, भोगलंय, अनुभवलंय आणि त्यांचा जन्मसुद्धा इथं झाला, कर्मभूमी इथंच आहे, गाव हेच आहे आणि त्यांना आता ह्या 4 वर्षाखाली माहीत झालंय. म्हणजे याच्या अगोदर म्हणजे लोक निवांत राहत होते, परंतु आजकाल ज्या सेवा सुविधा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत त्या निश्चितच या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
ते बी दिल्यात पोलाच्या.